नमस्कार, आपण पाहतो आहोत युग बदल न्यूज मराठी. राज्यस्तरीय महाआंदोलन समिती महाराष्ट्र राज्य आदिवासी कोळी जमातीच्या अस्तित्वासाठी आणि संविधानिक हक्कासाठी वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राज्यव्यापी आंदोलन. 1976 पासून कोळी महादेव, डोंगर कोळी, कोळी मल्हार, कोळी ढोर, कोकरे कोळी या अनुसूचित जमातींना अनुसूचित जाती व जमाती आदेश सुधारित कायदा 1976 या कायद्यानुसार संविधानिक अधिकार, हक्क व लाभ मिळत नसल्यामुळे दिनांक 23 जानेवारी 2024 पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत अन्नत्याग आंदोलन अतिसंवेदनशील निवेदन देण्यात आले. या आंदोलनामध्ये आदिवासी कोळी बांधव व तसेच महिला मंडळ मोठ्या संख्येने सहभागी झाले. कॅमेरामॅन अनिल इंगळे, मालेगाव प्रतिनिधी, युग बदल न्यूज मराठी.
राज्यव्यापी महाआंदोलन, राज्यस्तरीय महाआंदोलन समिती महाराष्ट्र राज्य आदिवासी कोळी जमातीच्या अस्तित्वासाठी आणि संवैधानिक हक्कासाठी. आमच्या मागण्या, आपल्या कायदेशीर संविधान मागण्या, कोळी हिंदू कोळी व तत्सम कोळी नोंदी असल्या तरी अर्जदार कोळी महादेव, डोंगर कोळी, डोंगर मल्हार, कोळी ढोरे, टोकरे कोळी यापैकी एखाद्या जमातीचा असल्यामुळे तो ज्या जमातीचा दावा करत असेल त्या अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र त्याला मिळावे. आणि नियम 2023 नुसार 1950 पूर्वीच्या रहिवासीच्या पुराव्या व्यतिरिक्त अनुसूचित जमातीचा नोंद असल्याबाबतचा व रक्त नात्यातील वैधतेबाबतचा पुरावा मागू नये. 7 मार्च 1996चा निर्णय व नियम 2023 2003 नुसार अर्जदार नियम बाह्य नोंदी, कागदपत्रे, दस्तऐवज, पुरावे इत्यादी मागू नये. सर्व प्रलंबित अर्जाचा सकारात्मक विचार करून 8 दिवसात महाराजस्व अभियानांतर्गत प्रमाणपत्र देण्यात यावे. माननीय कैलासवासी दाजीबा पाटील समितीच्या शिफारसीची अंमलबजावणी करण्यासाठी शासनास प्रस्ताव पाठवावा. बेकायदेशीर अनुसूचित जमाती प्रमाणपत्र तपासणी समित्या बरखास्त करून कायद्यानुसार प्रमाणपत्र तपासणी काम मान्य विभाग आयुक्त महसूल यांच्याकडे देण्यात शासन प्रस्ताव पाठवावा. अनुसूचित जमाती प्रमाणपत्र तपासणी समित्याचे अपीलीय अधिकार कायद्यानुसार संबंधित माननीय विभाग आयुक्त महसूल यांच्याकडे देण्यासाठी शासनास प्रस्ताव पाठवावा. बेकायदेशीरपणे अधिसंख्य पदावर वर्ग केलेल्या कर्मचारी अधिकाऱ्यांना सेवा पुन्हा मूळ पदावर वर्ग करून त्यांना निवृत्तीपर्यंत व निवृत्ती पश्चात सर्व अनुदेय लाभ देण्याची शासनास प्रस्ताव पाठवावा. माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी अनुसूचित जमाती प्रमाणपत्र देण्यासाठी आवश्यक कायदेशीर मार्गदर्शक सूचना देणारे परिपत्रक काढावे. आणि आदिवासी प्रकल्प कार्यालय अकोला वाशिम येथील शबरी घरकुल आवास योजना आदिवासी कोळी जमातीला घरकुल मंजूर करणे यासाठी आमचा 23/1/2024 पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अन्नत्याग उपोषण चालू आहे.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.